नमस्कार मित्रांनो, मी सूर्य डोंगरे, मी Malvani Manus या kokan प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि आता आम्ही चाललो गणपती आणायला, म्हणजे आमच्या सुतारवाडीमध्ये गणपती बनवले जातात. आमच्या बाप्पाची मूर्ती आहे ती साडू मातेची बनवलेली आहे. तर ती घेऊन येणार, घरी पूजन करणार, आरती करणार. त्यानंतर आम्ही संध्याकाळी म्हणजे आम्हाला ॲलमोस्ट 3-3:30 वाजता जेवायला आणि नंतर थोडं झोपून संध्याकाळी पुन्हा भजनाला जाणार. असा आजचा पूर्ण दिवस आहे. तर सर्वांनी गणेश चतुर्थी एन्जॉय करा, सर्वांनी काळजी घ्या. तर आता आपण जातो सुतारवाडीमध्ये.
अरे सकाळी.
हां आता टाचावाला उचलतं पण बघ.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
डोंगराच्या राजाचा, डोंगराच्या राजाचा, लाडांच्या राजाचा,
जय सो. जय
मूर्ती
मोरया. जय सो.
डोंगराच्या राजाचा, लाडांच्या राजाचा,
जय सो. जय सो. मोरया मोरया.
डोंगराच्या राजाचा,
जय सो.
डोंगराच्या राजाचा, लाडांच्या राजाचा,
जय सो. जय सो.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती फुलांच्या राजाचा,
मोरया. जय सो.
तुम्ही तरी म्हणा आमच्या राजाचा. तुम्ही आमच्या म्हणा ना. डोंगराच्या राजाचा,
जय सो.
लाडांच्या राजाचा,
जय सो.
मोगलांच्या राजाचा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सावकाश जावा, सावकाश. पटापट यावा परा. हा, एकान दुसरी ह्या करा टपकन.
बाटली असली तर दे.
सगळ्यांच्या घाल पाया पटकन.
तुला आहे काय?
आता सरळ जाऊ दे डायरेक्ट.
असंच जाऊ दे.
हा, चला तसेच, चला तसेच.
थांब, थांब.
खाली खाली घ्या, खाली घ्या.
वर वर ह्या लागतं ना तोरा. थांबा.
रांगोळ्या.
अरे, चेतन.
आमचे क्षमया येतात ना.
बस.
मंगलमूर्ती.
मित्रांनो, दुपारचे वाजलेत 3, 3 वाजले ना. आता मंडळाचे एक एक बाहेर पडतात. तर आता आपण चालला बाण्यांचे आर्थिक. हा चव्हाणांचा घर, ही दोन बाण्यांची घरा आणि त्या सावतांचा घर आहे. पैगो बाण्यांच्या घराडीला बाण्यांची हळद आज. चल हाय. हा गणपती बाण्यांचा घर. अरे चालली नाही तयारी अजून. <coughs> हो माने, आता हो माने, माने दिसला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
फोकस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जेव्हा आबा बाणे यांचा गणपती आता आणा यांच्याकडे ना गणेश गल्लीकडे.
गणेश गल्ली, घिसी गल्ली.
गणेश गल्लीच्या इथे आला आता. अजून वेळ आहे.
हरिश्चंद्र यांचा होता चव्हाणांचा. राजकारणाची गल्ली या. भाऊ काळो किती केलं? हा दरवर्षाप्रमाणे ढोल पथक गेलेला आहे. <laughs> नंदो नाही जोडी.
भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड राहू दे. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
ए ताशावाल्यांचा करा, हा ताशावाल्यांचा. पूर्ण असे बांधे हे भोगल्यांच्या लाडान दोघांचा लाड आहे लांब हा.
धरले शर्टाक.
मी पाठी असं टेको लावलं.
अमोल छप्पर टाकून घ्या ना अजून.
मी पण लावलं.
काय ती म्हणते? सावकाश.
मी पण आणि पुन्हा पाठी पाठी
पणग्या.
माझं पाठीवर हात पाठी मी असं टेको लावलं.
टी शर्टाकच धरलं त्यांना.
कोणाक धरला?
कोण तो दाजी?
पुढे जा. जा पुढे. जा पुढे. आता पाय दुखतो. पाय दुखली पाय. मुकुट जोबा जोबा. घरातल्या नंतर पाय पडा संध्याकाळी.